नमस्कार, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वासेकर. तर आज आपण मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे एका आजीबाईंच्या घरी आलो. तर यांना आपण फायटॉन ज्यूस हा दिलेला होता. तर ह्या ज्यूसचा या आजींना कशा पद्धतीने फरक पडला ते आज आपण जाणून घेऊयात. तर प्रथमतः आपण आजींची ओळख करून घेऊया. आजी, तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव रुक्मिणी चौरे.
रुक्मिणी चौरे, गाव पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, बरोबर? वय किती आजी तुमचं?
60.
60च्या आसपास यांचं वय आहे. तर हा जो फायटॉन ज्यूस तुम्ही वापरलाय का? बर, हे वापरायच्या अगोदर तुम्हाला काय प्रॉब्लेम काय होते?
गुडघं दुखत होतं, अंग दुखत होतं, ते पक्क कमी झालं.
बरं, म्हणजे तुम्हाला गुडघं दुखत होते, अंगदुखीचा पण त्रास होता.
हा.
अजून कशा कशाचा त्रास होता तुम्हाला?
मुळव्याधाचा पण होता.
ओके. मग हे वापरल्यामुळे तुम्हाला अंग दुखायचं थांबलं का तुमचं?
पाक सगळं राहिलं.
बरं, किती दिवस झाले घेताय?
15 दिवस झालं आता घेतलं.
म्हणजे 15 दिवस झाले यांनी आपला हा फायटॉन ज्यूस रोज सकाळी किती मिली घेता?
ती एक अर्धा टोपान घेते.
म्हणजे तिथं बॉटल ठेवलंय, तर 15 मिलीच्या आसपास साधारण रोज तुम्ही घेताय, बरोबर?
हा.
तर या फायटॉन ज्यूसमुळे तुम्हाला अंगदुखीचं थांबलंय, त्यानंतर गुडघेदुखी पण खूप चांगल्या पद्धतीने थांबले.
हां.
म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधान आहे वापरून?
होय मग.
आता कंटिन्यू वापरणार का तुम्ही इथून?
वापरायचे, अजून एक घ्यायची एखादी.
बर बर. तर हा तुम्ही जो फरक स्वतः घेतलाय त्यात तुम्ही समाधान आहे?
आहे की समाधान.
मग इतरांना कुणाला सांगितलं का नाही अजून?
सांगितलं की.
कोणाला सांगितलं?
सांगितलं की दोघा तिघाला फरक पडतोय म्हणून.
हा, मग घेतलं का कोणी?
नाही अजून घेतलं ते.
बर, म्हणजे एकंदरीत तुम्ही
आमच्या सुनान तेवढं घेतलं सांगितलं.
बर, म्हणजे आता कधी सांगितलं तुम्ही?
हा, 2-4 दिवस झाले सांगितलं होतं, आता काल परवा दिवशी घेतलं त्यानं.
म्हणजे 2-4 म्हणजे काल, म्हणजे हळूहळू स्वतःचे स्वतःचे आले रिझल्ट बघून त्यांच्या घरातले सुद्धा नातेवाईक आता फायटॉन ज्यूस घ्यायला लागले.
घेते ते. हा. घ्यायला.
म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधान आहे खूप.
समाधान.
इतरांनी वापरावं काय?
वापरावं की.
म्हणजे बघा मित्र, तर हा जो फायटॉन ज्यूस आहे, थोडं जवळ करून दाखवा कॅमेरामध्ये. तर हा जो फायटॉन ज्यूस आहे, त्या फायटॉन ज्यूसमुळे आपल्या शरीरामध्ये जेवढे पण काही व्याधी आहेत ते 100% क्लिअर होण्याचं काम हे फायटॉन ज्यूस करते. तर आजीबाई, तुम्ही तुमचा जो तुम्ही वेळ देऊन आम्हाला तुमचा अभिप्राय सांगितला त्याबद्दल तुमच्या आम्ही कंपनीच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.